सकाळचे वाजले चार आणि आम्ही निघालो न्यू डेस्टिनेशनला, म्हणजेच उटीला. लवकर जाण्याचे मुख्य कारण म्हणजे ऊटी हे बेंगलोरपासून तीनशे किलोमीटर अंतरावरती होते आणि प्रवासासाठी लागणारा वेळ हा सहा ते सात तासाचा होता. बेंगलोरमधून बाहेर पडून आम्ही निघालो उटीच्या दिशेने आणि हा समोर बघताय तो रोड आहे बेंगलोर चामराजानगर. हा road around one seventy nine किलोमीटरचा होता. जाण्यासाठी हा रोड एकदम टॉप होता, पण आम्हाला जाता जाता एक शॉर्टेस्ट वे सापडला, तर आम्ही त्या रस्त्याने जाण्याचे ठरवलं. ह्या रोडनी जाण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आमच्या टोटल डिस्टन्समधून दहा ते बारा किलोमीटर कमी होत होते, त्याच्यामुळे आम्ही हा रस्ता निवडला. गावागावातून जाण्याची मज्जा वेगळीच होती आणि सकाळी वाजणारी थंडी आणि आजूबाजूचा निसर्ग हा गाडी चालवण्यासाठी खूप आनंद देत होता आणि आम्ही तसेच पुढे निघालो. असेच आम्ही दोन तीन गावे ओलांडून पुढे निघालो. पुढे जाऊन आम्ही आलो मेन रोडला, जो की बेंगलोर चामराजानगर. माझ्यासाठी हे सगळे रोड नवीनच होते, कारण की मी पहिल्यांदाच इकडे आलो होतो. दहा बारा किलोमीटर गाडी चालून झाल्यावरती असं वाटलं आत्ता आज आपलं काही खरं नाही, कारण की पुढं बघताच आभळ आलेलं होतं आणि असं वाटत होतं की पाऊस येण्याची खूप शक्यता आहे. पण आमच्या सुदैवानं असं काही झालं नाही आणि त्या दिवशी पाऊस पण आला नाही. तर मित्रांनो, आम्ही ऑलमोस्ट दीडशे ते दोनशे किलोमीटरचं अंतर पूर्ण केलं होतं आणि आम्हाला आता घ्यायचं होता राईट चमाजी राजानगर. तर मित्रांनो, ही नावं घेता घेता दोन तीन वेळा तरी जीभ अडकते, पण नाव काही क्लिअर होत नाही. <laughs> आता ते नाव मी कसं बसं करेक्ट करतो, चामराजानगर. चामराजानगरमधून आम्ही राईट घेतल्यावरती तीस किलोमीटर पुढे जाऊन आपण एका खूप अशा छान जंगलामध्ये प्रवेश करणार होतो, ते म्हणजे मधुमलाईचं. मित्रांनो, हे मधुमलाई जंगल एवढे मोठे आहे की तीनशे एकवीस किलोमीटर स्क्वेअरमध्ये पसरलेलं आहे. मुख्यतः हे जंगल तीन राज्यामध्ये पसरलेले आहे, कर्नाटका, तमिळनाडू आणि केरळमध्ये.
तर मित्रांनो, ह्या जंगलामधून जाताना खूप सारे प्लेसेस असे होते की आपण फोटो घेऊन मेमरीसाठी सेव्ह करू शकू. पण प्रत्येक पाचशे मीटर्सवरती त्यांनी असे बोर्ड लावलेले होते, नो सेल्फी, आणि थांबू पण शकत नाही आहे, कारण हा सगळा जो झोन होता हिंस्र प्राण्यांचा येण्या जाण्याचा होता. त्याच्यासाठी तिथे थांबणं अलाउड नव्हतं. जाता जाता काळवीट हे सगळे दिसत होते आणि त्यांचं असं म्हणणंही देखील होतं की कारण कोणत्या क्षणी लेपर्ड ह्या रस्त्याने येऊ शकतो हे आप आम्ही पण प्रेडिक्ट करू शकत नाही. त्याच्यासाठी हा नो स्टॉपर झोन होता. त्याच्यासाठी आम्ही सरळ निघालो न थांबता पुढे पुढे. नो स्टॉपर झोन असून आणि ह्या रस्त्यावरती रहदारी देखील खूप कमी होती, कारण की हा रोड पूर्ण जवळजवळ पासष्ट किलोमीटर पूर्ण जंगलामधून होता. तो रात्रीच्याला मुख्यतः हा रोड तर बंदच असतो. तर मित्रांनो, आपल्याला जंगल राईड करण्याची ही आवड असेल तर इथे जंगल सफारीचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. आमच्यामध्ये काही जंगल सफारीचा ऑप्शन नव्हता, कारण की आम्हाला फक्त ऊटी फिरायचं होतं. त्याच्यासाठी आम्ही फक्त इन्फो कलेक्ट केली. Around one thousand rupees per person tickets आहे जंगल सफारीसाठी. ते पूर्ण जंगल तुम्हाला फिरवून आणतील. जंगलामधून सफर करण्याचा एक्सपिरियन्स हा एकदम थ्रिलर होता, कारण की आम्ही टू व्हीलरवरती होतो. भीती तर वाटतच होती, कारण कधी कोणता प्राणी अंगावरती धावून येईन असं सारखं मनात शंका असायची. आत्ता मित्रांनो, आम्ही पासष्ट किलोमीटरचं जंगल ओलांडून बाहेर पडलो आणि तिथून पुढं लागणार होता तो जवळजवळ पस्तीस किलोमीटरचा घाट. जर तुम्हाला ऊटी एक्सप्लोअर करायचं असेल आणि ह्या वेनी जायचं असेल तर तुमची बाईक किंवा तुमची गाडी हे खूप पॉवरफुल मशीन असावी लागते. ज्यावेळेस तुम्ही येणार असाल त्यावेळेस तुम्ही एक दोन वेळा चेक करून घ्या आणि न नंतरच पुढे निघा, कारण हा सगळा घाट आहे. ना कुठे तुम्हाला मेकॅनिकल दिसेल ना कुठे पंक्चरचं दुकान. त्याच्यासाठी तुम्ही हे प्रिकॉशन्स अगोदर घ्या. पस्तीस किलोमीटरचा घाट चढून आम्ही पोचलो आता उटीमध्ये. ऊटी हे एक थंड हवेचं ठिकाण असून हे समुद्रसपाटीपासून दोन हजार दोनशे चाळीस मीटर ॲल्टिट्यूडवरती आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.